नंदू निघाला सहलीला.
नंदू निघाला सहलीला.
नंदू निघाला सहलीला.
नंदू निघाला सहलीला.
बैलगाडी हवी का बसायला?
बैलगाडी हवी का बसायला?
बैलगाडी हवी का बसायला?
बैलगाडी हवी का बसायला?
खड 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 खड.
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 बैलगाडी नको मला बसायला.
बैलगाडी नको मला बसायला.
बैलगाडी नको मला बसायला.
बैलगाडी नको मला बसायला.
नंदू निघाला सहलीला.
नंदू निघाला सहलीला.
सायकल हवी का बसायला?
सायकल हवी का बसायला?
सायकल हवी का बसायला?
सायकल हवी का बसायला?
ट्रिंग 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 ट्रिंग.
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 सायकल नको मला बसायला.
सायकल नको मला बसायला.
नंदू निघाला सहलीला.
नंदू निघाला सहलीला.
मोटरसायकल हवी का बसायला?
मोटरसायकल हवी का बसायला?
मोटरसायकल हवी का बसायला?
मोटरसायकल हवी का बसायला?
फट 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 फट.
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 मोटरसायकल नको मला बसायला.
मोटरसायकल नको मला बसायला.
नंदू निघाला सहलीला.
नंदू निघाला सहलीला.
मोटरगाडी हवी का बसायला?
मोटरगाडी हवी का बसायला?
मोटरगाडी हवी का बसायला?
मोटरगाडी हवी का बसायला?
पॉम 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 पॉम.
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 मोटरसायकल मोटरगाडी नको मला बसायला.
मोटरगाडी नको मला बसायला.
नंदू निघाला सहलीला.
नंदू निघाला सहलीला.
विमान हवे का बसायला?
विमान हवे का बसायला?
विमान हवे का बसायला?
विमान हवे का बसायला?
गेलं विमान. विमान हवे मला बसायला.
विमान हवे मला बसायला.
म्हणा की बोला सगळं.
विमान हवे मला बसायला.
Very good, very good, very good.
आम्ही कोण घेणार?
शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
आणि रस्त्याच्या कडनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडनं चालायचं.
रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं.
घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली हम्म हम्म हम्म.
शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
आणि रस्त्याच्या कडनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडनं चालायचं.
रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं.
रस्ता हा डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगा.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगा.
डिंग डांग डिंग डांग
डिंग डांग डिंगा. Ding dong ding dong ding dong डिंगा.
Ding dong ding dong ding.
Ding dong ding dong ding.
रस्ता ओलांडण्यापूर्वी
रस्ता ओलांडण्यापूर्वी
उजवीकडे पाहू.
उजवीकडे पाहू.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर
अर्धा रस्ता ओलांडल्यावर
डावीकडे पाहू.
डावीकडे पाहू.
उजवा डावा करत करत
उजवा डावा करत करत
घरला आपल्या जायचं.
घरला आपल्या जायचं.
आणि रस्त्याच्या कडनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडनं चालायचं.
रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं. Ding dong ding dong ding dong डिंगा. Ding dong ding dong ding dong डिंगा.
Ding dong ding dong
डिंगा.
एक एक कडवं त्यातलं मी सांगतो, एक राहिले.
अजून हाय की मला आठवण.
मारायला.
जांभळाच्या गोट्या मारायला.
माकडं निघाली लढाईला.
माकडं निघाली लढाईला.
माकडं निघाली लढाईला.
माकडं निघाली लढाईला.
नारळाचे बॉम्ब फेकायला.
नारळाचे बॉम्ब फेकायला.
नारळाचे बॉम्ब फेकायला.
नारळाचे बॉम्ब.
माकडं निघाली नाटकाला.
माकडं निघाली नाटकाला.
माकडं निघाली नाटकाला.
माकडं निघाली नाटकाला.
शेपटीच्या खुर्च्या बसायला.
शेपटीच्या खुर्च्या बसायला.
शेपटीच्या खुर्च्या बसायला.
शेपटीच्या खुर्च्या बसायला.
माकडं निघाली लग्नाला.
माकडं निघाली लग्नाला.
माकडं.
निघाली लग्नाला,
माकडं निघाली लग्नाला,
नकट्या नवऱ्या संगतीला,
नकट्या नवऱ्या संगतीला,
नकट्या नवऱ्या संगतीला.
नकट्या नवऱ्या संगतीला.
एवढं छान दिवसभर प्रशिक्षण झालं, पण काय माहीत पावसाला आज काय झालेलं. जाताना तर बरा होता, म्हणजे ऊन होतं, स्वच्छ वातावरण होतं, परंतु अगदी महाराष्ट्राचा उत्तराखंड झाला आहे. म्हणजे केव्हाही पाऊस येतो, कसाही येतो आणि वाटतच नव्हतं की आज पाऊस पडेल. पण येताना बारीक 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 पावसानं सुरुवात केली आणि आज नेमका रेनकोट नेला नव्हता आणि जवळच आहे म्हटल्यावर जास्त विचार न करता मी पण लगेच गेले आणि बारीक बारीक पावसानं बऱ्यापैकी भिजवून काढलं. तर असा हा पाऊस, त्याचं वेळापत्रक फार बदलून गेले. तर आता पावसाच्या पुढं आपलं काही चालत नाही. पण सगळ्यांनी छान आज हिरव्या साड्या नेसल्या होत्या.